नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे बावीस, तेवीस आणि चोवीस जुलै दोन हजार पंचवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार पावसाचा अंदाजा मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह असून काही भागामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस देखील अचानक बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे.
पुढील तीन दिवसामध्ये वातावरणात मोठा बदल बघायला मिळणार आहे. तर अरबी समुद्रामध्ये निर्माण झालेले वारे दमट आणि उष्ण, या वाऱ्यामध्ये आर्द्रता अधिक वाढत आहे आणि ह्या आर्द्रतेमुळे वातावरणात पावसासाठी पोषक वातावरण सक्रिय होत असून बावीस, तेवीस आणि चोवीस जुलै दोन हजार पंचवीस या तारखेला महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी जबरदस्त पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये मध्यम हलका पाऊस देखील बघायला मिळणार आहे. तर भारताचा पूर्व परिसर, पश्चिम बंगाल या भागामध्ये वाऱ्याची तीव्र चक्राकार स्थिती निर्माण होत आहे. तर या सर्व स्थितीचा परिणाम पुढील तीन दिवसामध्ये महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट, जोरदार वाऱ्यासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळ, कर्नाटक, गोवा या भागामध्ये अतिवृष्टीचा जोर राहील. तमिळनाडूच्या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तर भारताच्या पूर्व भागामध्ये बल्लारी, नंदेलाल जोरदार पावसाचा अंदाज राहील. विजयवाडा, विशाखापट्टणम, जगदलपूर, रामगुंडम, हैदराबाद अतिवृष्टीचा जोर राहील. भुवनेश्वर, कोलकाता, धनबादलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. रायपूर, कोरबा, राऊरकेला, कांतामल्लाई मुसळधार पावसाचा अंदाज हा बहुतांश ठिकाणी पुढील तीन दिवसात राहील. तसे महाराष्ट्राकडे पावसाचा अंदाजा दक्षिण कोकणापासून ते उत्तर कोकणापर्यंत जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज असून विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी तर काही भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज असून बऱ्याच भागामध्ये मध्यम पावसाचा अंदाजा जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पुढील तीन दिवसात पावसाची शक्यता आहे.
सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अल्डणा, बंडा, बेडशी या भागात अतिवृष्टीचा जोर राहील. उत्तर कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, राणाकोंडे, खानापूर, नेटूरगुंजी इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. गोवा राज्याचा परिसर मडगाव, कुचकोडे, रिवोना, जागबी, कॉस्टल रॉक, पडला, तिक्सा, अलगोटे, पणजी, वास्को the Gama, Anjunem, Bicholim, Kanakumbi या भागातही बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीचा जोर पुढील तीन दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे मापण, कुडल, वायगणी, पोईप कासल जोरदार पावसाचा अंदाज राहील. कडेगाव, पटेगाव, दिळा, कणकवली, पोंडा, राधानगरीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ जोरदार पावसाचा अंदाज राहील. पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या भागातही अतिजोरदार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. आणि पोंडा, राधानगरीलाही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रेपटनलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. लांजा, बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माकंजन जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर कोल्हापूर जिल्ह्याकडे दक्षिण भागामध्ये आजरा, नेसारी, अड्डाला मध्यम स्वरूपात राहील. कुरणवाडी, संकेश्वरा, चिकोडी, मालदाटी मध्यम पावसाचा अंदाज आहे. गारगोटी, कापसी, बिद्री, मुरगुड, निपाणी, जैनवाडी, सल्लगा, इस्पुर्ली, कागल मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. परळा, संगम, मलकापूर, कोकलाई जोरदार स्वरूपात राहील. किनी, कोडाली, अष्टा, जुतबेल आणि कोल्हापूर, इचलकरंजी मध्यम पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. आणि सांगली जिल्ह्याकडे गोकाक, अलकंगीलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. रायबाग, हिडकललाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. शिरगुप्पी, कोडाची तसेच अथणी, अडाली, तेलसंग, धागलपूर, बिलर्जत मध्यम पावसाचा अंदाज राहील. सांगली, मालगाव, देसिंग, कुची, नागज, अष्टा बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर सातारा जिल्ह्याकडे रामपूर, पलूस, इस्लामपूर, कराड, कडेगाव, विटा मध्यम स्वरूपात राहील. मायानी, वडोज, पुसवली, औंध, उमराजलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. निंदाल, दहिवाडी, सातारा, कोरेगावलाई मध्यम स्वरूपात राहील. मोल, देवरा, नांदल, फलटण, खंडाळा, बोरशोळ मध्यम पावसाचा अंदाज आहे. बराट, शिंगणापूरलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये कोयना, पटण, अरळ, अरवाडे, वसोटपोट जोरदार पावसाचा अंदाज आहे. माकंजन, सरवाडा, लोटे, चिपळूण, मारगाव तांबे, हेडबी, गुहागर, खेड, चाकदेव, दापोली, पाचपाणी, कलसित, मंदनगरलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. चाकदेव, ओसटफोर्ट, मेढा, महाबळेश्वर, पोलादपूर, महाडवर्धन, गोरेगावलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. गोरेगाव, वर्धनलाई मुसळधार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. पुणे जिल्ह्याकडे व्याले, सोनापूर, लवासा, जिवटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठणे, आंबेकळवण जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. तर सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता बारामती, लसुंबे मध्यम स्वरूपात राहील. भिगवण, केटरो, भिगवण रोड, कोंडस, सेलसेस, वांगी, केरण मध्यम स्वरूपात राहील. करमाळा, सेलसेस, परांडा इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. इंदापूर, वांगी, केरण, बेमले, टेंभुर्णी, कुरुवाडी मध्यम स्वरूपात राहील.
अकलूज, माळशिरस, बराड, शिंगणापूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि म्हसवड, पिलबी, भालवानी, मौद बुद्रुक, दिघाची, पंढरपूर, कर्डीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. मंगळवेढा, मारवाडे मध्यम स्वरूपात राहील. कुरुबलाटी, सोलापूर, जामगाव, मंगळोली, मंद्रुप जोरदार पावसाचा अंदाज राहील. वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वटकरी, अलूर, तुगाव, उच्चनम, घोटाला, नलदुर्ग, घोटीलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. वडोला, तांदवाडी, तुळजापूरलाई जबरदस्त राहील. वेरबंग, पाणीगाव, बार्शीलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. करमाळा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर अहिल्यानगरच्या भागामध्ये पावसाचा अंदाज हा जामखेड, काडा, आष्टी आणि तसेच अंमळनेर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. राळेगाव, सुरेगाव इकडे जोरदार स्वरूपात राहील. अहिल्यानगर, कुडगाव मध्यम स्वरूपात राहील. भगूर, पाथर्डी, भालगावलाई जोरदार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. अमरापूर, हंसापूरलाई मध्यम स्वरूपात राहील. धनगरवाडी, शिरळ, माका, बक्तापूर, दहिगावने, भनास निवासा, तिवळी प्रवरा, श्रीरामपूर, तालिकावन, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. घारगाव, मांडवे, टाकळी ढोकेश्वर, अल्याणे, अळकुटी, नारायणगाव, मज्जुनर, ओतुलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याकडे वाडा, मनसर आणि पाबल, मलटण, खेड, चाकण मध्यम स्वरूपात राहील. भामवडे, शिरूरलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. पारेगाव, सुदुर्ग, श्रीगोंदा इकडे मध्यम स्वरूपात राहील. नार्वे, बोरी, रावलाई मध्यम स्वरूपात राहील. कडेगाव, दोनलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. मारगाव, जेजुरीलाई मध्यम स्वरूपात राहील. सासवड, जेजुरी, धायरी, पुणे, लोणी काळभोर, वाघोली, आळंदी, चाकण, खेड इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याकडे व्याले, सोनापूर, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागठाणा, आंबे, कळवण तुफान पावसाचा अंदाज राहील. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, शिरोकोपोली, कामशेतलाई जबरदस्त पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. कर्जत, कुसद, पेठ, नरेल, मुंबई, नवी मुंबई, उरणलाई जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. ख्रिस्तीवाडा, ओमवाडी, मीरा भाईंदर, भिवंडी, कल्याण, निंजाले जोरदार पावसाचा अंदाज आहे. घाटमाथ्याकडे बदलापूर, मुरबाड, आंबेगाव, शिवाली, वैशाखरे इकडे जबरदस्त स्वरूपात राहील. कोटाले, राजूर, सम्राट, गुंडा, इगतपुरी, शहापूर, उंबरपाडा, पिलवी, खोडाला इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. सपाले, पालघर, मान्नूर, कुडण या भागातही जोरदार पावसाचा अंदाज राहील. जव्हार, मोखाडा, त्र्यंबक इकडे जोरदार स्वरूपात राहील. नाशिक जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता संगमनेर, अश्वी, लोणी, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव मध्यम पावसाचा अंदाज राहील. आणि पांढुर्ली, सिन्नर, निमगाव, सिन्नर, मंजूर, लासलगाव, पाटोदा, कुसमाडी मध्यम स्वरूपात राहील. नाशिक, ओझर, जोपूरलाई मध्यम स्वरूपात राहील. वणी, टोटंबे, चांदवडला हलका पाऊस राहील. आणि मनमाड, नांदगाव, मालगाव, नांद्राणे मध्यम पावसाचा अंदाज आहे. ओझर, कळवण इकडे मध्यम स्वरूपात राहील. देवळा, सौदाने आणि सटनावटी, ताराबादलाई मध्यम स्वरूपात राहील. मालेगाव, अंजंग, निमशेवडी, चिंचवे, अंचाले, ताहाराबाद इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. अंचाले, कुसुंबे, चिंचवड, चिंचखेड, साक्री, बॅड, चोरवड, पिंपळनेर, नवापूर, अंमली कोकसाने मध्यम स्वरूपात राहील. देवी, दुसाने, चिमठाणे, नांद्राणे, बालाने तसेच शहादा, खरपाली, रणाला, नंदुरबार मध्यम पावसाचा अंदाज राहील. धुळे जिल्ह्याकडे बुडकी, सांगवी, सोले, बालवाडी, सत्रसेन, वाजेपूर, जालोड, जापोले, चोपडा इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. अंमळनेर, धरणगाव, एरंडोल, धुळे, अंजंग, आर्वी, बोकडूर मध्यम स्वरूपात राहील.
जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, अव्वड, आडगाव, हिरापुरा, यावल, जानोरी, पाली स्टेशनला मध्यम स्वरूपात राहील. जळगाव, भुसावळ, उडाल, मुक्ताईनगरला मध्यम पावसाचा अंदाज आहे. पाऊर, भडगाव, पाचोरा मध्यम पावसाचा अंदाज राहील. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये मुंबई, चाळीसगाव, सायगवन, कन्नड, हतनूर, पिशोर तसेच नांदगावलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. एलगुपा, देवगाव, फुलंब्री, विरामगावलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, सांसी, पिंपरी, लिंबेजळगाव, बेळकीन, धाकीपाल, पैठण आणि श्रीरामपूर तालुकाबन, गंगापूरलाही मध्यम पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. अमरापूर, हंसापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेख, छोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, कोल्हापांगरी, जालना, बदनापूर जोरदार पावसाचा अंदाज राहील. बदनापूर, जालना, देऊळगाव राजा, सम्राटनगर, जाफराबाद, सिल्लोड, भोकरदन मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूरलाही जोरदार स्वरूपात राहील. मांजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. बीड, यलम, चौसाळा, धारूर जिल्ह्याही जोरदार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. परळी, अंबेजोगाई, घाट नांदुरा तसेच राणी सावरगाव, अहमदपूरलाही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. धाराशिवमध्ये कळंब, मासा, तारकेटबोम, पातुरकडा जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. एडशी पेठ, कामेगाव, बेमली, धाराशिवलाही मध्यम स्वरूपात राहील. वैरभंग, पाणेगाव, बार्शीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्याकडे खिंतोट, औसा, पाडाकोंड, लातूर, घाटेगाव, रेणापूर, बोकडा इकडे मध्यम स्वरूपात राहील. लातूर रोड, श्रंतपाल, उदगीर, मुरकी, रावणकोला, हाणेगाव, जाकाल, अरोंदा जबरदस्त पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. देगलूर, रुदूरलाही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. आणि परभणी जिल्ह्याकडे मुखेड, कवठा, नरशी, लोहा, बुजुर्ग, गंगाखेड, पालम जोरदार स्वरूपात राहील. आणि तसेच परभणीला मध्यम स्वरूपात राहील. जरी, बोरी, जिंतूर, मट्टा, परतूर, सेलू, आष्टी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे पूर्ण बसमातला मध्यम स्वरूपात राहील. नांदेड वाघाला, मुखेड आणि पेटुंबरी, कोंडलवाडी, धर्माबाद जोरदार पावसाचा अंदाज आहे. तमसा, हिमायतनगर, ढाकणी, मोरचुंदी, किनवट, शिवानी, जेवली इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. हिंगोली जिल्ह्यात औंधला मध्यम स्वरूपात राहील. हिंगोली, कळमनुरी, इंदापूर, मागाव, मावले जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिताट, मालेगावला मध्यम स्वरूपात राहील. मंगळूरपी, कर्जना, खेडा इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. परतूर, महसूल आसपासचा परिसर मध्यम पावसाचा अंदाज राहील. आणि विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी ते मध्यम स्वरूपात राहील. बीबी, लोणार, मेहकर, डोंगाव, घाटबोरी, खुदनापूर, चिखली, केलवड, बुलढाणा मध्यम स्वरूपात राहील. मोटाला, पिंपरी गवाली, बाबरगाव, खामगाव, शेवगाव, अडल बुद्रुक, दासरखेड मध्यम स्वरूपात राहील. अकोला जिल्ह्याकडे अकोट, तेलरा, लेवाडी, जळगाव, जामोद, पलसी, अंद्रुणा, पातोडा मध्यम स्वरूपात राहील. अकोला, बरगाव, मंचू, गोरेगाव, आळंदा ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरला मध्यम स्वरूपात राहील. बडनेरा, अमरावती, नांदगाव इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. आसेगाव, चांदूर बाजार, ब्राह्मणथडी, अचलपूर, चिखलदरा मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. नांदगाव खंडेश्वर, धामणगाव रेल्वे इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील.
यवतमाळ जिल्ह्याकडे यवतमाळ, नेर, लाटगेट, दारव्हा आणि तसेच जामोडा कलाम जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. रुई, जवई, अर्णी, आणि साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. महागाव, मोरलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि घाटंजी, करंजी, पांढरकवडा, पेंढारी, पटणबोरी, निमगुडा, आदिलाबाद अतिवृष्टीचा जोर या भागात राहील. आणि वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट, देवळी, कोल्हापूर, वर्धा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. तुळजापूर, बुरीकोकटे, जामणी, आर्वी, वडवणी, लाडगड जोरदार स्वरूपात राहील. नागपूर जिल्ह्याकडे धोतीवाडा, कोडाली, काटोल मध्यम स्वरूपात राहील. डोरली, कमलेश्वर, उमरी, सावरनेर मध्यम पावसाचा अंदाज आहे. नागपूर, कामठी, वाघोली, पारशिवनी, रामटेक, बार्शी या भागात अतिवृष्टीचा जोर राहील. हिंगणा, पाचगाव, बुटीबोरीलाही अतिवृष्टीचा जोर बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. भंडारा जिल्ह्याकडे उमरेड, पावनी, गोथंगाव, भिवापूर इकडे अतिवृष्टीचा जोर राहील. लखनी, साकोली, संग्रहणी, कोलेगावलाही अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. भंडारा, वर्धी, चिखली, धर्मापुरी, असोली, कंधारी, वनेरा, कामठी इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. गोंदिया जिल्ह्याकडे गोबरवाही, निपाणी, डोंगरी, तिरोडा, चांगझरी, गोरेगाव, आमगाव, सकरीटोळा इकडे अतिवृष्टीचा जोर पुढील तीन दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. गडचिरोली जिल्ह्याकडे दिगुरी, देसिंग, केमटीमेदा, तुलमाल, अरमोरी अतिवृष्टीचा जोर राहील. चिरमुरा, नाटीचोक, धुनोरा, मुरुमगाव, मालवेरा इकडे अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. मूलसावली, वलनी, सिंदेवाहीलाही जबरदस्त पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. चामोर्शी, गोट, अष्टी, मुलचेरा, एटापल्ली, आहेरी, भामरागड, गिरवाडा, पाराकोट, कापसी, पंचणूर अतिवृष्टीचा जोर या भागात राहील. चंद्रपूर जिल्ह्याकडे सोनापूर, शिरपूरलाही जबरदस्त राहील. बल्लापूर, गजवाली, चंद्रपूर, घुग्घुस रोड, वणी, कायर, भद्रावतीलाही जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. मोरली, कुटवाडा, चरबके, चिमूर, ब्रह्मपुरी या भागातील जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसात बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.